नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गाड्यावर मिळते तशी गोल कांदा भजी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. जर का आपल्या घरामध्ये सर्व साहित्य असेल तर अगदी 5 मिनिटांमध्ये ही भजी बनवून तयार होतात. तर वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी 1 कप बेसन घेतलेला आहे आणि 1 कपच आपण कांदा घेतलेला आहे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे थोडेसे किंचित जाडसर चिरून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेल्या आहेत, चिमूटभर खायचा सोडा, चवीनुसार मीठ, 1/4 टीस्पून हळद घेतली आहे आणि अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया. यामध्ये आपण ओवा थोडासा हातावर असा चोळून घालूया, जेणेकरून ओव्याचा स्वाद भजीमध्ये छान उतरेल. यामध्येच चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला हाताने असे थोडेसे कुस्करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कांद्याला थोडंसं पाणी सुटेल. इथे आपण कांदा कुस्करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता कांदा इथे थोडासा मऊ सुद्धा झालेला आहे आणि छान पाणी सुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घ्यायची आहे, हळद, मिरची, तांदळाचे पीठ आणि आपण जे बेसन घेतलेलं आहे ते सर्व बेसन आपण यामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला आपण हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. सर्व जिन्नस इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर असं आपल्याला याचा पीठ भिजवायचा आहे. गोल आकार यावा यासाठी आपल्याला पीठ जास्त पातळ करायचं नाहीये. तर हे बघा, या पद्धतीने आपण पीठ भिजवून घेणार आहोत. कांद्यामध्ये मीठ टाकून आपण जेव्हा कुस्करून घेतो तेव्हा कांद्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला जास्तीचं पाणी घालावं लागत नाही. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेते.
व्यवस्थित आपण हे असंच अर्धा मिनिटासाठी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं आपल्याला सॉफ्ट हे ठेवून घ्यायचं आहे. असं थोडंसं पीठ हातावरती घेऊन असा एक गोल भजी पडतो की नाही बघायचा. हे बघा, अगदी गोल पडतोय, म्हणजे इथे आपलं पीठ अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. आता यामध्ये आपण जो चिमूटभर खायचा सोडा घेतलेला तो टाकून घेऊया आणि हा सुद्धा व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. सोडा आपल्याला भजी करायच्या वेळेस टाकायचा आहे, अगोदरच टाकायचं नाहीये. उशिरा टाकल्याने भजी छान आतून जाळीदार तयार होतात. तर हे बघा, व्यवस्थित याच पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. भजी बनवण्यासाठी इथे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण भजी तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये भजी सोडून घेणार आहोत. हे बघा, थोडी अशी मोठ्या साईजची भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. हे बघा, काही भजी मी तेलामध्ये सोडून घेतलेली आहेत. आता लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला छान ही 3 ते 4 मिनिटांसाठी भजी तळून घ्यायची आहे. इथे आपले भजी तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त इथे आपली गरमागरम भजी बनवून तयार झालेले आहेत. उर्वरित सर्व याच पद्धतीने आपण तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी गाड्यावर मिळते तशी गोल कांदा भजी बनवून तयार झालेली आहे. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, अशात कुरकुरीत गरमागरम भजी खावीशी वाटतात. आपल्यापैकी अनेकांना कांदा भजी आवडत असतील, पण तुम्ही केलेली कांदा भजी जर का कुरकुरीत होत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण आज आपण अगदी गाड्यावर मिळते तशी कुरकुरीत गोल कांदा भजी कशी बनवायची ते बघितलं. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.